समता कॉलनी कुपवाड येथे माजी नगरसेविका सविता मोहिते यांच्या पाठपुराव्याने सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे. माजी नगरसेविका सविता मोहिते या नगरसेविका असताना शासनाच्या अण्णाभाऊ साठे नागरी सुधार योजनेतून सदरचे काम मंजूर करून आणले. कामाची पूर्तता झाल्यानंतर लोकार्पण कार्यक्रम झाला. या भागातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. रस्ता झाल्याबद्दल महिलांनी सविता मोहिते यांचा सत्कार करून उर्वरित कामे मार्गी लावण्याची मागणी केली. यावेळी या भागातील ऐनुद्दीन गुलाब मुजावर, बशीर गुलाब मुजावर, सिकंदर मुल्ला, डॉक्टर सतीश पाटील, रियाज मुजावर, इर्शाद मुजावर, हमीद मुजावर, अमर मुल्ला, राजू वनकडे, श्रीदेवी सर्जे, जुलेखा मुजावर, तौफिक मुजावर, सुग्राबी मकानदार यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी माजी नगरसेविका सविता मोहिते, माजी नगरसेवक शेटजी मोहिते यांचे आभार मानले.
लोकप्रिय अ, न- नगरसेविका अ, सविता शेटजी मोहिते यांनी समता कॉलनीमध्ये अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाअंतर्गत जे रस्ता केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो.